इथे शिक्षक बसतील.
चालू, स्टार्ट.
हा.
तू म्हणे 1 2 3.
1 2 3.
गोष्टी आवडतात का तुम्हाला? रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट आठवी.
गोष्ट आठवी.
अहिल्या शिळा
अहिल्या शिळा
राघवे मुक्त केली.
राघवे मुक्त केली.
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम.
श्री राम.
मिथिलेचा राजा जनक
मिथिलेचा राजा जनक
याची मुलगी सीता
याची मुलगी सीता हिचे त्याने
हिचे त्याने स्वयंवर करायचे ठरवले होते.
स्वयंवर करायचे ठरवले होते.
स्वयंवराच्या अटी
स्वयंवराच्या अटी पूर्ण करणाऱ्या
पूर्ण करणाऱ्या व सीतेला आवडणाऱ्या
व सीतेला आवडणाऱ्या
राजपुत्राशी तिचे
राजपुत्राशी तिचे लग्न होणार होते.
लग्न होणार होते. विश्वामित्र ऋषींना
विश्वामित्र ऋषींना
त्यांचे आमंत्रण आले.
त्यांचे आमंत्रण आले.
विश्वामित्र ऋषींनी
विश्वामित्र ऋषींनी
दशरथ राजाची परवानगी घेतली
दशरथ राजाची परवानगी घेतली
आणि राम लक्ष्मण यांना घेऊन
आणि राम लक्ष्मण यांना घेऊन
स्वयंवरासाठी निघाले.
स्वयंवरासाठी निघाले.
जंगलातून जात असताना
जंगलातून जात असताना
एका निर्मनुष्य ठिकाणी
एका निर्मनुष्य ठिकाणी
राम लक्ष्मण यांना
राम लक्ष्मण यांना
एक झोपडी दिसली.
एक झोपडी दिसली.
त्या झोपडीमध्ये
त्या झोपडीमध्ये
एक दगडाची
एक दगडाची
मानवी मूर्ती होती.
मानवी मूर्ती होती.
दोघांनाही आश्चर्य वाटले.
दोघांना आश्चर्य वाटले.
त्यांनी विश्वामित्र ऋषींना विचारले,
त्यांनी विश्वामित्र ऋषींना विचारले,
कुणाची आहे ही झोपडी
कोणाची आहे ही झोपडी
आणि ती दगडाची मूर्ती
आणि ती दगडाची मूर्ती कोणाची आहे?
कुणाची आहे? त्यांनी सांगितलं, ही झोपडी गौतम ऋषी यांची आहे
त्यांनी सांगितलं, ही झोपडी गौतम ऋषी यांची आहे
आणि ती दगडाची मूर्ती
आणि ती दगडाची मूर्ती
गौतम ऋषींची पत्नी
गौतम ऋषींची पत्नी
अहिल्या हिची आहे.
अहिल्या आईची आहे.
गौतम ऋषींच्या
गौतम ऋषींच्या
एका शापामुळे
एका शापामुळे तिची
तिची दगडाची मूर्ती झाली आहे.
दगडाची मूर्ती झाली आहे.
गौतम ऋषींची बायको
गौतम ऋषींची बायको अहिल्या
अहिल्या ब्रह्मदेवाची मुलगी होती.
ब्रह्मदेवाची मुलगी होती.
ती अतिशय सुंदर होती.
ती अतिशय सुंदर होती.
तिच्या सौंदर्यावर भाळून
तिच्या सौंदर्यावर भाळून
मायावी शक्तीनी
मायावी शक्तीने
ऋषी गौतम यांचे
ऋषी गौतम यांचे रूप घेऊन
रूप घेऊन झोपडीत प्रवेश केला.
झोपडीत प्रवेश केला.
स्वतःच्याच रूपातील
स्वतःच्याच रूपातील
दुसरी व्यक्ती बघून
दुसरी व्यक्ती बघून
गौतम ऋषींचा राग
गौतम ऋषींचा राग अनावर झाला.
अनावर झाला. त्यांनी अहिल्याला
त्यांनी अहिल्याला शाप दिला.
शाप दिला. अहिल्याचे दगडी मूर्तीत रूपांतर झाले,
अहिल्याचे दगडी मूर्तीत रूपांतर झाले.
पण त्यात आपल्या पत्नीची
पण त्यात आपल्या पत्नीची काही चूक नव्हती हे त्यांच्या लक्षात आले.
काही चूक नव्हती हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी शापही दिला.
त्यांनी शापही दिला.
जेव्हा केव्हा
जेव्हा केव्हा
श्रीरामांच्या
श्रीरामांच्या
पवित्र पायाचा स्पर्श
पवित्र पायाचा स्पर्श
या दगडाला होईल,
या दगडाला होईल,
त्यावेळेला तू
त्यावेळेला तू
परत मानवी रूपात येशील.
परत मानवी रूपात येशील.
विश्वामित्र ऋषींनी
विश्वामित्र ऋषींनी आज्ञा दिली की रामाने
आज्ञा दिली की रामाने आपला पवित्र पाय लावून
आपला पवित्र पाय लावून शिळा
शिळा म्हणजे दगड झालेल्या
म्हणजे दगड झालेल्या
अहिल्याचा उद्धार करावा,
अहिल्याचा उद्धार करावा,
तिला शापातून मुक्ती द्यावी.
तिला शापातून मुक्ती द्यावी.
रामाच्या पवित्र पायाचा
रामाच्या पवित्र पायाचा स्पर्श होताच त्या दगडातून दिव्य स्वरूपात
स्पर्श होताच त्या दगडातून दिव्य स्वरूपात अहिल्या प्रकट झाली.
अहिल्या प्रकट झाली.
तिने अतिशय भक्तिभावाने
तिने अतिशय भक्तिभावाने
प्रभू रामचंद्रांचे
प्रभू रामचंद्रांचे पाय धरले.
पाय धरले. श्रीरामांच्या पायांवर
श्रीरामांच्या पायांवर
तिच्या अश्रूंचा
तिच्या अश्रूंचा अभिषेक होत होता.
अभिषेक होत होता. ती आज स्वतःला
ती आज स्वतःला
धन्य समजत होती,
धन्य समजत होती,
भाग्यवान समजत होती.
भाग्यवान समजत होती.
तिला प्रत्यक्ष श्रीरामांचे
तिला प्रत्यक्ष श्रीरामांचे
दर्शन झाले होते.
दर्शन झाले होते.
तिने त्यांचे आशीर्वाद मागितले.
तिने त्यांचे आशीर्वाद मागितले.
प्रभू रामचंद्रांनी
प्रभू रामचंद्रांनी तथास्तु म्हणून
तथास्तु म्हणून तिच्या डोक्यावर हात ठेवला.
तिच्या डोक्यावर हात ठेवला.
तिला स्वर्गात तिचे पती गौतम ऋषी
तिला स्वर्गात तिचे पती गौतम ऋषी
यांच्याकडे जायला सांगितले.
यांच्याकडे जायला सांगितले.
अहिल्याचा उद्धार झाला होता.
अहिल्याचा उद्धार झाला होता.
तिची शापातून
तिची शापातून
मुक्तता झाली होती.
मुक्तता झाली होती.
विश्वामित्र ऋषी
विश्वामित्र ऋषी
आपल्या शिष्यांना घेऊन
आपल्या शिष्यांना घेऊन
मिथिलेला जायला निघाले.
मिथिलेला जायला निघाले.
अहिल्या शिळा
अहिल्या शिळा
राघवे मुक्त केली.
राघवे मुक्त केली.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
जय जय जय. अरे उठतीस तर देऊ दे की.